Shri swami samarth सर्वांना. आणि जेव्हापासून सर्वांकडे फ्रीज आलेले आहेत, फ्रीज हे भाजीपाला, फ्रूट्स हे ठेवण्यासाठी आहेत, कारण का आपण रोज रोज ते आणू शकत नाही बाहेरून. पण आजकाल त्यामध्ये जास्त करून तर पीठ वगैरे पण ठेवलं जातं आहे. त्याचे परिणाम आपल्या शरीरावर काय होत आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. आणि सर्रास ज्या बायका म्हणजे घरी पण आहेत त्या पण फ्रीजमध्ये पीठ ठेवत आहेत. ज्या बाहेर जात आहेत त्यांचं म्हणजे ऑफिस वगैरे आहे सकाळी, त्यांच्यासाठी तर ठीक आहे, त्या रात्री मळून ठेवत आहेत. पण मी इथे म्हणजे माझ्यासोबतच्या फ्रेंड्स पण पाहते ना तेव्हा तर दोन दोन दिवसाचं एकदाच कणिक मळतात आणि फ्रीजमध्ये ठेवतात. तसं नाही करायला पाहिजे, कारण का त्याचा हेल्थवर परिणाम होतो. आता खूप जणं म्हणताल की हे फ्रीज हे ठेवण्यासाठीच असतं वगैरे वगैरे, पण पिठामध्ये खरं तुम्ही पहा, पीठ हे काळं पडतं. जसं आपण फ्रेश पीठ आपण मळतो ना तसं ते राहत नाही आणि त्याच्यात चपात्या पण वेगवेगळ्या होतात. फ्रीजमधल्या पिठाच्या चपात्या आणि आपण कणिक फ्रेश मळून घेतलेल्या पिठाच्या चपात्या ह्या वेगळ्या होतात. पोळ्या करताना कणिक उरलं की ते पटकन तो गोळा घ्यायचा, डब्यात टाकायचा आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. पण अशी उरलेली कणिक फ्रीजमध्ये ठेवल्याने नक्की काय होतं, नक्की काय परिणाम आपल्या आयुष्यावर होतो हे तुम्हाला माहीत आहे का? माहीत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बहुतेक स्त्रियांना सकाळी लवकर ऑफिसला जाण्याची गडबड असते, म्हणून त्या रात्रीच स्वयंपाकाची तयारी करून ठेवतात. त्यामध्ये भाज्या निवडणं आलं, मसाला वाटणं असेल, पण ही सगळी तयारी करून ठेवतात. पण या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, परंतु सकाळी उठून करण्याच्या पोळ्यांचे कणिक मात्र आदल्या दिवशी रात्रीच भिजवून फ्रीजमध्ये चुकूनही ठेवू नका. हे आरोग्याच्या दृष्टीने चुकीचंच आहे, यात काही शंका नाही. पण त्याचबरोबर तुम्हाला हे माहीत आहे का, एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्याच्याबरोबर पिठाच्या कणकेचे गोळे दिले जातात. म्हणजेच तो कणकेचा गोळा पिंडासमान असतो. आपण पिठाची कणिक डब्यात पॅक करून फ्रीजमध्ये ठेवतो, तो गोळा खंडासमान बनतो आणि तोच गोळा आपण दुसऱ्या दिवशी बाहेर काढून त्याच्या पोळ्या बनवतो आणि खातो. अशा पोळ्या खाल्ल्याने घरात वादविवाद निर्माण होतात. तसंच अशा पोळ्या खाल्ल्यानं आजारी पडण्याची शक्यता असते. याच पिठाच्या गोळ्याभोवती नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. तो गोळा आपण खाल्ल्याने आपल्याला त्रासदायक ठरते. म्हणून कधीही रात्री बनवून कणकेच्या गोळ्याच्या पोळ्या खाऊ नये. जर तुम्ही सकाळच्या स्वयंपाकात कणिक भिजवली असेल तर तुम्ही रात्री यूज करू शकता, पण रात्री कणिक मळून ठेवून त्या पिठाचा दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर चुकूनही वापर करू नये. हे शास्त्रीयदृष्ट्या अत्यंत चुकीचं आहे. एक तर रात्रभर भिजवलेल्या गोळ्यामध्ये जीवजंतूंची वाढ होते, त्यामध्ये पोटांचे विकार जडतात. त्याचबरोबर पचनसंस्थेशी अडीअडचणी निर्माण होतात, डोकेदुखी, मळमळणं अशाही गोष्टी उद्भवतात. म्हणून जेवढी लागेल तेवढीच कणिक त्या त्यावेळी मळून घ्यावी आणि पोळ्या कराव्यात. पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवल्याने हानिकारक किरण त्या गोळ्यावर परिणाम करतात. त्यामुळे पिठामध्ये काही रासायनिक क्रिया घडून येते. जेव्हा तुम्ही अशा पिठापासून पोळ्या तयार करता त्यावेळी तुमचं आजारी पडणं स्वाभाविक आहे. आयुर्वेदामध्ये सुद्धा स्पष्ट सांगण्यात आलं आहे की फ्रीजमध्ये पीठ मळून ठेवू नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या शिळ्या पिठापासून बनवलेल्या पोळ्यांची चव ताज्या पिठापासून बनवलेल्या पिठापेक्षा वेगळीच असते. त्याचबरोबर या ओल्या पिठामध्ये फर्मेंटेशनची क्रिया लवकर सुरू होते. त्यामुळे या पिठामध्ये अनेक प्रकारचे बॅक्टेरिया आणि हानिकारक केमिकल्स तयार होतात. हे सर्व बॅक्टेरिया आरोग्याला नुकसानदायक ठरवण्यासाठी कारणीभूत आहेत. मित्रांनो, तुमच्या घरी हे घडत आहे का? तुमच्या घरी पण फ्रीजमध्ये पीठ मळून ठेवत आहेत का? घडत असेल तर आजच बंद करा आणि याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते नक्की कमेंट करून सांगा, विसरू नका. अशाच तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.